नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र maharashtra news. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण वाई खंडाळा या मतदारसंघ, जो विधानसभा मतदारसंघ आहे, त्याचे अपक्ष उमेदवार श्री पुरुषोत्तमजी जाधव यांच्याशी थेट भेट घेऊन त्यांचं मनोगत जे आहे, गेली 20 वर्ष जे सातत्याने समाजापुढे येत आहेत, निवडणूक लढत आहेत, आपले विचार ठामपणे लोकांच्या पुढे नेत आहेत, समाजकार्यातून अनेक ठिकाणी त्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाची नोंद केलेली आहे, अशा एका अत्यंत प्रांजळ उमेदवाराशी आपण आज चर्चा करणार आहोत. खरं तर एक कट्टर शिवसैनिक, आणि आपल्याला माहिती शिवसैनिक हा नेहमी उद्रेकाने भरलेला असतो, मात्र पुरुषोत्तम शेठ जाधव हे जे आहेत ते अत्यंत विचार आणि विवेक असणारे शिवसैनिक आहेत आणि साहजिकच हा गुण अतिशय महत्त्वाचा आपल्याला इथे समजला जाणार आहे. मात्र गेल्या 20 वर्षाची जी त्यांची खंत असेल, खदखद असेल, ती आपण आज त्यांच्याकडनं वदवून घेणार आहोत, बोलणार आहोत त्यांच्याशी आणि चर्चा करणार आहोत. नमस्कार सर आणि मनापासून स्वागत आपलं.
नमस्ते. नमस्ते.
एकूणच जे काही वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघाचं वातावरण आहे, एकीकडे घराणेशाही आहे, पैशाचा मुक्त वापर आहे, धमकावणं आहे, कुठपर्यंत एकमेकांना काही सांगणं आहे, संदेश देणं आहे मुद्दामून, त्या सर्व पार्श्वभूमीवर एक सामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला एक प्रामाणिक सच्चा कार्यकर्ता आज निवडणुकीच्या रिंगणात तुमच्या रूपाने उभा आहे. पहिल्यांदा मला ही प्रतिक्रिया पाहिजे की ह्या दोन भिन्न दोन दरी आहे, मोठे दोन वेगवेगळ्या ठिकाणी जी दरी आहे ती तुम्ही भरून काढण्याच्या दृष्टीने काय सांगा?
हे बघा, मी जेव्हा या जिल्ह्यामध्ये मी सामाजिक क्षेत्रात काम सुरू केलं, ते जनकल्याण प्रतिष्ठानच्या माध्यमातून खूप कामं केली आणि मग माझ्या लक्षात आलं की मी अशा पद्धतीने माझ्या स्वकष्टाच्या पैशामधून मी खूप काहीच करू शकत नाही आणि ह्याला सत्तेची जोड असेल तर नक्कीच मी समाजासाठी काहीतरी भव्यदिव्य करू शकेल, आदर्शवत काम मी करू शकेल आणि म्हणून मी या समाजकारणातून राजकारणात आलो.
काम केलं करू शकतो. अगदी.
परंतु राजकारणात आल्यानंतर गेली 20 वर्ष मी खरं तर पहिल्यांदाच मला राजकारणात आल्याबरोबर माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची अगोदरपासून माझ्यावरती पगडा आहे. हिंदुत्ववादी विचारांचं मी त्यांचे विचार, त्यांचं बोलणं, त्यांची भाषणं ही कायम ऐकलेली आहेत आणि त्यामुळं माझा ओढा शिवसेनेकडे होता.
अगदी.
आणि हा सातारा जिल्हा आपण बघतोय की हा छत्रपतींचा गादीचा जिल्हा हा कायमच शरद पवारांच्या पाठीशी उभा राहिला आहे आणि त्यामुळं त्यांनी त्यांचं जे राजकारण आहे ते फक्त बेरजेचं राजकारण आहे, त्यांना घराणेशाहीला प्राधान्य देण्याचं त्यांचं राजकारण आहे आणि त्यामुळं साहजिकच त्यांचे महाराजांना त्यांनी 2009 साली उदयनराजेंना उमेदवारी दिली आणि आम्ही त्यांच्याबरोबर सवंगडी आम्ही काम करत होतो.
पाठीशी उभा. हो.
परंतु आमच्या लक्षात आलं की ते आता त्या विरोधी ह्याच्यामध्ये गेले. त्यामुळं मला त्यावेळी मी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि त्यांनी मला विचारलं की तुम्ही लोकसभा लढणार का? मी सैनिक आहे, मी आदेश आला की मी न डगमगता मी काम करणार आहे. आणि त्यामुळं मी म्हटलं हो, नक्की लढेल. आणि त्यावेळी मी फक्त 21 दिवसावरती लोकसभा होती आणि मी त्यावेळी शिवसेनेत प्रवेश केला आणि मी निवडणुकीला सामोरं गेलो.
हो,
जवळपास 2 ते 2.5 लाखापर्यंतची मतं मला पडली आणि त्यामुळं माझ्यासारख्या नौख्याला, ज्याला राजकारणाचा गमभ माहिती नाही, अशा व्यक्तीला जर सातारा जिल्ह्यातील जनता एवढं प्रेम करत असेल तर त्यांच्यासाठी सातत्याने काम केलं पाहिजे.
2.5 लाख मतं. अगदी
नंतरच्या 5 वर्षामध्ये मी जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी घेऊन शिवसेना बांधली. संपूर्ण सातारा जिल्ह्याचा आपण शाखा आंदोलन विविध माध्यमातून काम केलं आणि त्यामुळं 2014ला लोकसभावरती भगवा फडकला असता आणि मोदी लाट होती, देशामध्ये मोदी लाट होती आणि त्या मोदी लाटेमध्ये साताऱ्याची जागा देखील शिवसेनेची निवडून आली असती.
अगदी फडकला असता. हो
परंतु त्यावेळी ही जागा सोडण्यात आली.
हो,
मला म्हणजे आश्चर्य वाटलं की हा छत्रपतींचा गादीचा जिल्हा हा कोणीही न मागता मित्र पक्षाला सोडण्यात आला.
हां, सोडण्यात आला. खरं आहे.
आणि त्यावेळी माझ्यातला म्हणजे संघर्ष करणाराच मी आहे, त्यामुळं मला ते अन्याय होतो ही भावना मला जाणवली.
हो
आणि त्यावेळी 2009 साली मी शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख पदाचा राजीनामा दिला आणि त्या 2.5 लाख मतदारांसाठी मी रणांगणामध्ये उतरलो.
हो, उतरला. बरोबर.
आज मला माहिती होतं की मी ह्या प्रचंड ताकदीसमोर मी निवडून येणार नाही, परंतु एक सक्षम पर्याय देण्याचा मी प्रयत्न केला, मी लढलो. मला मोदी लाटेमध्ये देशातला हायेस्ट वोटिंग आहे अपक्ष माझं.
हो हो,
त्यावेळी मला 1,56,000 मतं पडली.
माझं मत पडली. बरोबर.
आज ह्याचा विचार कोणी नंतरच्या काळात केला नाही.
केला नाही,
म्हणजे महायुतीच्या उमेदवाराला माझ्या निम्मी मतं पडली
खरं
आणि मला एवढी अपक्ष मतं पडून देखील त्याचा कोणी विचार केला नाही.
केला नाही. खरं मी तुम्हाला इथे थोडंसं थांबवणार की ही जे तुम्हाला म्हणजे 2009 ते 2019 10 वर्षाचा सतत स्ट्रगल आणि त्या सगळ्या ह्याचं सुरू होतं 24 सालापर्यंत, म्हणजे 19ची ही निवडणूक, आता 24ची परत तुम्ही रणांगणात आहात आणि एकीकडे धनशक्ती मोठ्या प्रमाणात मॅन पॉवर आहे ज्याला निवडणूक नियोजनासाठी लागते, त्या तुलनेमध्ये तुम्ही एक प्रामाणिक हेतू डोक्यात घेऊन काम करताय.
24 पक्षी आहे.
मी तुम्हाला मुद्दामून सविस्तर बोलून दिलं हे की शिवसेनेचा एक मोठा विचार तुमच्याजवळ आहे, शिवसेनेचं एक मोठं काम तुम्ही केलेलं आहे. खरं तर प्रशासनामध्ये पण तुम्ही होता आणि शासनात येऊ पाहत होता, एक अतिशय चांगलं कॉम्बिनेशन ज्याला म्हणू आपण ते शिवसेनेकडे होतं. अशा परिस्थितीमध्ये ती जागा सोडून दिली. आज पुन्हा तुमच्या पुढे म्हणजे खरं तर तुम्हाला कुठल्या तरी पक्षाने देणं, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, तुम्ही शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाकडे होता आणि नंतर तुम्ही एकनाथ शिंदे, तुमची पारख करण्यामध्ये ही मंडळी चुकतात की निवडणुकीचं काहीतरी बेरजेचं राजकारण करायचं ह्याच्यामध्ये तुम्हाला डावललं जातं सतत असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, पारख करायची तर मग मला वाटतं त्याच्यासाठी जोहरी लागतो.
बरोबर.
आज या ठिकाणी जोहरी कोणी नाहीये, यांना फक्त दिसतं ते घराणेशाही दिसते, घराणेशाहीला प्राधान्य दिलं जातंय.
हां,
मग आजचंच उदाहरण जर बघितलं की आज माझ्यासमोर शरद पवार साहेबांनी जो उमेदवार दिलाय तो उमेदवार गेली 10 वर्ष समाजकारणात नाहीये, राजकारणात नाहीये आणि फक्त त्यांना त्यांच्या सासऱ्यांचा घराण्याला त्या वारसा आहे.
खरं.
त्यांचे सासरे मला वाटतं 20 वर्ष आमदार होते आणि ते मंत्री होते आणि त्या वारशासाठी आज त्यांना तिकीट दिलं असं माझं स्पष्ट मत आहे.
मदनराव पिसाळ हे आमदार होते आणि ते मंत्री, अगदी बरोबर,
मग मी सातत्याने काम करतोय. मी माझ्या पक्षामध्ये अजितदादा अचानकपणे आले, सत्ता पैसा या सत्तेसाठीच आले आणि त्यामुळं त्यांनी आमचा रस्ता बंद केला.
सत्तेसाठी आले. एका शिवसैनिकावर किंवा एका प्रामाणिक कार्यकर्त्यावर मी म्हणतो अन्याय झाला.
हो, मग त्यावेळी मला असं म्हणायचं आहे की जर मग मी जिल्हाप्रमुख म्हणून मी चांगली बांधणी केलेली आहे, मी तयारी केलेली आहे, मग माझा विचार का नाही केला? मग मी लोकसभेच्या दृष्टीने मी ऑलरेडी 2 वेळा लोकसभा लढलेलो आहे, सातत्याने काम करतोय. मग जेव्हा कोणाला काय द्यायचं म्हटलं की पडलेल्या उमेदवारांना त्यांनी लगेच पुनर्वसन केलं, त्यांना महामंडळं दिली, कोणाला राज्यसभा दिली.
हो
आज एकाच घरामध्ये सत्ता नांदतात. खरं तर लोकशाहीमध्ये हे फार चुकीचं काम चाललंय. बोलताना तोंडाने बोलायचं की आम्ही यशवंत विचाराने काम करणारी मंडळी आहोत, पण यशवंतरावांचा विचार आहे कुठे? आज तुम्ही बघताय सातारा जिल्ह्यामध्ये आमच्या जे आमदार ज्यांच्या विरुद्ध मी आज लढतोय ते आमदार म्हणजे त्यांच्या घरामध्ये सगळ्या सत्ता पाणी भरतायत. सरपंच पदाचं त्यांच्याच घरामध्ये आहे, बाजार समित्या त्यांच्याकडेच आहेत, या 2 साखर कारखाने त्याच्यात त्यांच्याकडे चेअरमन पद आहे, स्वतः आमदार आहेत. आत्ता त्यांना मंत्री व्हायचं होतं म्हणून ते शरद पवार साहेबांना त्यांनी सोडलं आणि ते इकडं आले आणि त्यांच्या बंधूंना आता खासदारकी दिली, राज्यसभा दिली.
हो, खासदार.
म्हणजे
खरं खरं मी इथे तुम्हाला थोडंसं उदयनराजे पडले त्यांना लगेच राज्यसभेवर गेलं, इथे त्यांना शब्द दिला म्हणून खरं तर वाईमधनं त्यांना मताधिक्य कमी मिळालं उदयनराजेंना, तरी सुद्धा परत त्यांना दिलं. हा मोठ्या प्रमाणात तुमच्यावर वारंवार अन्याय होतो आहे असं वाटतं तुम्हाला?
प्रश्नच येत नाही, हा अन्यायच आहे. म्हणजे सक्षम जर कार्य करणारा जर व्यक्ती समोर असेल तर त्याला कोणीतरी न्याय दिला पाहिजे. ठीक आहे, माझा महायुतीमध्ये रस्ता बंद झाला, काय हरकत नाही. राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना माझ्याबद्दल जरी मनात काय असलं सॉफ्ट कॉर्नर तरी तो उघडपणे त्यांना बोलता नाही आला, मी समजू शकतो. परंतु आज जर मी महायुतीतून मी राजीनामा दिला जिल्हा प्रमुख पदाचा आणि मला जे काम करायचं ते स्वच्छ आणि प्रामाणिक करायचं म्हणून मी राजीनामा दिला आणि मी राजीनामा देऊन मी अपक्ष लढतोय म्हणून मी माननीय शरदचंद्र पवार साहेबांची भेट घेतली. माझ्या लोकसभेला पण भेट झाली, ती मी आता त्यांना भेटून मी सांगितलं की साहेब, मी 20 वर्ष युतीचं काम करतोय आणि या जिल्ह्यामध्ये माझ्याकडं मला मानणारा वर्ग आहे आणि तुम्ही जर मला संधी दिली, एका शेतकऱ्याच्या मुलाला न्याय द्या.
अगदी.
मी एका सर्वसाधारण शेतकऱ्याचा मुलगा आहे, कष्टकऱ्याचा मुलगा आहे आणि तुम्ही जर मला संधी दिली तर मला संधी तर दिलीच दिली, त्याबरोबर खंडाळा तालुक्याला पण संधी दिली असा त्याचा अर्थ होईल. आणि खंडाळा तालुक्याचं 1,20,000 मतदान आहे, जे आजच्या निवडणुकीमध्ये एकदम गेम चेंजर ठरू शकतं.
मत
आणि म्हणून मी त्यांना ती विनंती केली. त्यांनी माझ्याबद्दलचे सगळी त्यांना माहिती आहे, परंतु त्यांनी देखील का हा मतदारसंघामध्ये प्राधान्य दिलं घराणेशाहीला ते मला समजत नाही.
खरं तर दोन्ही म्हणजे आपण समजा महायुती आणि महाआघाडी दोन्हीचा विचार केला, दोन्ही आघाडी युतीमधल्या प्रमुख मंडळींच्या मनामध्ये तुमच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे, पण त्यांचा कोणतरी माणूस पुढे न्यायचा ह्याच्याकरता तुम्हाला थांबवलं जातं. याचा एक दुसरा परिणाम म्हणजे मी एक समाजामध्ये फिरतो की पुरुषोत्तम जाधव हे उभे राहतात आणि काही वेळात मागे घेतात किंवा यश मिळवू शकत नाही, असा एक निगेटिव्ह काहीतरी एक चर्चा होत राहते.
हे बरं का, हे पहा, मी लढवय्या शिवसैनिक आहे आणि मी बाळासाहेबांच्या विचारांचा कट्टर शिवसैनिक आहे.
याला तुम्ही कसं उत्तर देणार? हो.
आज थोडंसं विषयांतर करतो की आज शिवसेना आघाडीमध्ये उद्धव ठाकरे गेले, त्याचप्रमाणे आज शरद पवारांना सोडून हे महायुतीमध्ये आलं, हे सगळं चाललेलं आहे.
हो हो
परंतु विचारांची बैठक पक्की हवी आणि विचारांना घेऊन आपण काम केलं पाहिजे, जे सातत्याने मी 20 वर्ष करतोय.
हो. केलं पाहिजे.
आणि आता तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये मला असं वाटतं की सातत्याने अन्याय होत असेल तर मग संघर्ष का नाही करायचा? म्हणून मी 2014ला मी अपक्ष लढून दाखवलंय.
दाखवलंय. हो.
मग सातत्यानेच मी अपक्ष लढणं हे पण योग्य नाही आहे.
नाही.
2019ला मी पोटनिवडणूक, उदयनराजेंनी राजीनामा दिला, पोटनिवडणूक लागली, पोटनिवडणूक आणि आमचा शिवसेनेचा मतदारसंघ भाजपने काढून घेतला म्हणून मी दोन्हीकडे अर्ज भरले होते.
हो.
पण त्यावेळी आमचे मित्र मदन भोसले साहेबांनी डायरेक्ट वर्षावरती गेले आणि देवेंद्र फडणवीसांच्या हातामध्ये फोन दिला, जो मला फोन लावला माझ्या मित्राशी बोला म्हणून, आणि तो मुख्यमंत्री तेव्हाचे देवेंद्र फडणवीस साहेब माझ्याशी बोलले आणि त्यांनी मला विनंती केली की जाधव साहेब, मी तुमचं नीट पुनर्वसन करतो, मी खंडाळा तालुक्याचे जे प्रश्न आहेत ते मी स्वतः जातीने सोडवतो, परंतु तुम्ही आत्ता लढू नका, कारण आता बाण सुटलेला आहे आणि मग तुम्ही लढलात तर आपल्याला अडचण येईल.
हं. हं. हं.
आणि म्हणून त्यावेळी मी पण शांतपणे विचार केला की ठीक आहे साहेब, तुम्ही जर माझ्या खंडाळा तालुक्याचे प्रश्न सोडवणार असाल तर मग मला याच्यावरती विचार मी करतो, कारण मी यापूर्वी लढलेलो आहे आणि मी लढायचं म्हणून माझा प्रवेश उद्धवजींनी करून घेतला.
हं. हो.
हा मतदारसंघ शिवसेनेकडे आहे.
बरोबर.
तेव्हाही मी त्यांना साहेबांना मी बोललो होतो की उद्धवजींना की साहेब 2014लाच भगवा फडकला असता आणि तुम्ही हा मतदारसंघ सोडला. ते म्हटले तेव्हा आपली चूक झाली, परंतु आता 19ला तुम्ही लढा म्हणून माझा प्रवेश घेतला आणि पुन्हा मला थांबवण्यात आलं.
हं, हं.
ते नरेंद्र पाटलांना धनुष्यबाणावरती लढायला बोलवलं, म्हणजे आम्ही तयारी करायची आणि लगेच
परत महामंडळ दिलं त्यांना, अचानक त्यांना बदल करून घेतलं, म्हणजे भाजपचा माणूस शिवसेनेत 15 दिवस अगोदर घेऊन
पडले. भाजपचा शिवसेनेत आला, लढला धनुष्यबाणावर आणि परत भाजपकडे गेला आणि त्याला लगेच महामंडळ दिलं. मग आम्ही त्यांचं काम केलं का तर वरिष्ठांचा आदेश, आणि काम करून आमच्या वाटेला काय तर फक्त संघर्षच.
हं. हो.
तर
म्हणजे प्रश्न विश्वासाचा आहे तुमच्यावरच्या.
हा म्हणजे आम्ही काम करतोय, सातत्याने करतोय, परंतु सातत्याने वरिष्ठांकडून डावलण्यात येतंय. आणि 19ला देखील अशाच पद्धतीने मला थांबवण्यात आलं. 19ला देखील मी तुम्हाला सांगायचं तर लढायचं म्हणून मी 2018ला जी कुस्ती दंगल जी maharashtra ने पाहिली घरोघरी, त्याच्यामध्ये साताऱ्याचा संघ नव्हता, परंतु मी त्या ठिकाणी माझा संघ साताऱ्याचा यशवंत सातारा या नावाने मी संघ उतरवला.
हो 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 हो
तुम्ही त्या कुस्त्या पाहिल्या.
पाहिल्यात.
मग एवढा आम्ही करोडो रुपये खर्च स्वकष्टाच्या पैशातून करतो आणि आम्ही समाजाला सामोरे जातो, निवडणुकांची तयारी करतो आणि ऐनवेळी जर आम्हाला असा खो बसत असेल तर आमच्यासारख्या सर्वसामान्यांनी करायचं काय?
करायचं काय? मला दुसरा म्हणजे जसं तुम्हाला भाजप देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं थांबवण्यात आलं, इकडनं शरद पवार गटाकडनंही काही थांबवण्याचे प्रयत्न झाले?
हे बघा, आता तेव्हा त्यांनी मला थांबवलं 14ला ना, आता 14ला मी लढलो, 19ला थांबवलं देवेंद्रजींनी, मी ऐकलं, नंतर मी पुन्हा काम केलं आणि नंतरच्या काळामध्ये 2.5 वर्ष आघाडी सरकार होतं तेव्हा देवेंद्रजी काहीच करू शकत नव्हते.
हं. हो हो हो.
परंतु नंतर जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी ही भूमिका घेतली, त्या भूमिकेला मी पहिल्या दिवसापासून मी त्यांच्याबरोबर आहे. आणि त्यावेळी आत्ता जर 24ला जर त्यांनी मला संधी दिली असती तर मी चांगल्या मतांनी निवडून आलो असतो, द्यायलाच हवी होती.
मी द्यायला हवी होती. हां.
परंतु यावेळी देखील त्यांनी मला नागपूरला बोलवून घेतलं आणि जोपर्यंत मी हो थांबत नाही, हे त्यांना बोलत नाही, तोपर्यंत त्यांनी उदयनराजेचं सीट जाहीर केलं नाही. ज्यावेळी माझी बैठक झाली, ज्यावेळी त्यांना मी म्हटलं ठीक, ते म्हटले तुम्ही आत्ता फॉर्म भरू नका. आणि यावेळी पण त्यांनी त्या कमिटमेंट केल्या. मी असं ऐकून होतं की ते कमिटमेंट पाळतात, परंतु यावेळी देखील त्यांची कमिटमेंट फेल गेली.
हो.
त्यांनी मला सांगितलं होतं की निवडणुका संपल्यानंतर मी तुम्हाला कॅबिनेट दर्जाचं महामंडळ देतो.
परंतु ते विसरले. ते बोलताना माझ्याशी म्हटले, तुम्ही माझ्यावर SMSद्वारे संपर्कात राहा. मी त्यांना SMS करतो, मी खंडाळा तालुक्याच्या व्यथा मांडतो. मी बजेटच्या वेळी त्यांना नागपूरला जाऊन भेटलो, परंतु खंडाळा तालुक्याच्या व्यथा सोडवण्यासाठी या राज्यामध्ये कोणाकडं निधी नाही, वेळ नाही, निधी नाही.
वेळ नाही, हां.
आणि त्यामुळं आज मला ही संघर्षाची भूमिका घ्यावी लागते. त्यावेळी त्यांनी थांबवलं.
हां.
आणि तुमचा प्रश्न असा आहे की आता यांचं काय राष्ट्रवादी, तर आज मी राजीनामा देऊन मी बाहेर पडलो आणि मी शरद पवार साहेबांची भेट घेतली.
आत्ता परत दुसऱ्या, हां
त्यांनी माझं सगळं ऐकल्यावरती त्यांनी मला तिकीट देणं हे अपेक्षित होतं.
होतं, बरोबर.
खंडाळा तालुक्याला पण त्यामुळं न्याय मिळाला असता आणि तालुका एक संघ होऊन पाठीशी उभा राहिला असता.
हो.
परंतु त्यांनी देखील मला, मी विनंती वारंवार करून 4 बैठका होऊन देखील त्यांनी मला तिकीट दिलेलं नाही. त्यांनी घराणेशाहीला चालना दिली. आणि आता मी निवडणुकीचा अर्ज प्रक्रियेत पुढे गेलेलो आहे आणि आता त्यांचे प्रदेशाध्यक्ष मला फोन करतात आणि मला म्हणतात की तुम्ही आम्हाला मदत करा, तुम्ही आत्ता थांबा. तर हे योग्य नाही आहे. म्हणजे तुमच्या कोर्टमध्ये बॉल होता तेव्हा तुम्ही त्याचा विचार नाही केला आणि आता तुम्ही समोरचे जेव्हा पुढे जातात. आज हे राजकारणामध्ये मी जेव्हा अपक्ष लढण्याचा निर्णय का घेतला, कारण सातत्याने डावलण्यात येतं, घराणेशाहीला चालना दिली जाते आणि ह्याच्यामध्ये आमच्या भागाचा जो विकास आहे तो विकासापासून आम्ही खूप दूर आहोत, वंचित आहोत.
हो, वंचित आहे तुम्ही. हो,
आणि या गोष्टींसाठी मग संघर्षाची भूमिका घ्यावी लागते.
म्हणजे दुसरीकडे जयंत पाटील साहेबांनी थांबवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला, एकीकडे देवेंद्र फडणवीस साहेबांनी थांबवण्याचा प्रयत्न केला,
अहो, काल परवा तर मला सुप्रिया सुळेंचा फोन आला होता.
सुप्रिया सुळेताईंनी पण थांबवण्याचा,
सुप्रिया सुळेंनी थांबवण्याचा प्रयत्न नाही केला. आजच्या परिस्थितीमध्ये सगळं बघितल्यावर, हे वातावरण बघितल्यावर त्यांच्या पण लक्षात आलं. ते मला म्हटले की तुम्ही विजयी होऊन या. त्यांनी मला शुभेच्छा दिल्या.
त्यांच्या उमेदवारापेक्षा तुमच्यावर जास्त विश्वास आहे असं म्हणावं लागेल.
हा, म्हणजे शुभेच्छा दिल्या, विजयी होऊन या म्हटले. आणि मला कोणाबद्दल माझा रोष नाही आहे, परंतु जेव्हा मी त्यांच्याकडे गेलो होतो तेव्हा त्यांनी ह्या सगळ्याचा विचार करायला पाहिजे होता.
नाही, मला माझा प्रश्न रोष नाहीये, पाहिजे होता,
हे सर्वेचं जे भूत आहे, हे सर्वेचं भूत काम करणाऱ्या माणसासमोर उभं करायची गरज नाही.
काही गरज नाहीये.
आम्ही जनतेच्या दरबारात सातत्याने काम करतोय. आज मी एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून बरंच काम केलंय.
अगदी.
गावोगावी ह्या आमचे जे इथले आमदार आहेत हे निष्क्रिय आमदार आहेत, हे मूक नायक आहेत. यांनी आमच्या 15 वर्षात कुठल्याही प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी काम केलेलं नाही. ते विधानसभेत तोंड उघडत नाही, ते हिथं दादागिरी करतात. आणि त्याचा 15 वर्षाचा जो हे आहे त्यांचं कामाचं, ते एकदम झिरो आहे.
हां.
आणि त्यामुळं उगीचच वल्गना करायच्या, 400 कोटी आणले, 500 कोटी आणला, विकासाचा धबधबा आणला, काही नाही. आज खंडाळा तालुक्याचे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. आज वाई विधानसभेमध्ये, वाई तालुक्यात जर पाहिलं तर पश्चिम भागाला धरण असून देखील तिथले पाण्याचे प्रश्न सुटलेले नाही आहेत.
पाणी नाहीये,
पूर्व भागामधील 40 गावांचा आक्रोश आहे आणि पर्यटनाच्या बाबतीत जर महाबळेश्वर तालुका पाहिलं तर आपण बघतो की तिथे वाहतूक कोंडीमुळं पर्यटक त्रस्त होतात. आज शनिवार रविवार बघा, आज तिथं वाट लागते. म्हणजे थंड हवेच्या ठिकाणी यायचं थंड व्हायला, परंतु तिथल्या त्या काय ह्याच्यामुळं परिस्थितीमुळं गरम होऊन जायचे, अशी परिस्थिती आज पर्यटकांच्या.
AC लावून बसायचं. तुम्ही जे आत्ता बोलला आणि खरं एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आत्तापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या त्यामध्ये खंडाळा तालुक्याला प्रतिनिधित्व लोकप्रतिनिधी म्हणून दिलं गेलं नाही. खरं तर आत्ता 1 लाख 1.25 लाखापर्यंतचं मतदान आहे आणि हे मतदान हे निर्णायक मतदान आहे.
हो हो, बरोबर, हो
हे सगळं तुमच्या पाठीशी उभं राहिलं तर प्रश्न संपतो सगळे. असं असताना इकडे लक्ष दिलं जात नाहीये.
हो,
जे विकासाचे आकडे सांगितले जातात ते केवळ कागदोपत्री आकडे सांगितले जातात.
तसं आहे.
एकाच घरामध्ये खासदार, आमदार, कृषी उत्पन्न बाजार समिती, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं अध्यक्षपदापासून सगळे गोष्टी असतात.
बँक चेअरमन आता
आणि दुसरं परत जसं म्हणलं की सासरे त्यांची जी पुण्याई आहे त्याच्यावर आम्ही निवडणूक लढवतो, त्यांच्याही कालखंडामध्ये फार मोठं विकासाची कामं झाली अशातला विषय नाही.
दुसरे,
ह्या परिस्थितीमध्ये खंडाळ्याकरता, खंडाळ्याच्या लोकांच्यासाठी तुम्हाला काय म्हणजे अपेक्षित, तुम्ही क्रीडा क्षेत्रात तर काम केलंच आहे पण तरीसुद्धा खरं तर हा मतदारसंघच विचित्र आहे. खंडाळ्यापासून तिकडे वाई कोकणापर्यंत जातो, वाई येतं मध्ये, प्रादेशिकता खूप विचित्र भिन्न आहे.
हो आहे, हो.
अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एकत्र सगळ्यांना बांधण्याकरता आणि विशेषतः खंडाळ्याकरता तुम्ही काय करायचं तुमच्या डोक्यात?
हे पहा, मी खंडाळा तालुक्यातील सर्व जनतेला आणि मतदार बंधू भगिनींना आणि खंडाळा तालुक्यातील नेत्यांना, जे दुसऱ्या फळीचे नेते आहेत, ज्यांना त्या नेत्यांना पण मी विनंती करेल की बाबा रे, तुम्ही आता डोळे जागे उघडा डोळे, तुम्हाला तुमच्या 75 वर्षात तुम्हाला काही मिळवता आलं नाही. खंडाळा तालुक्याला जे हवेत, आज तुम्हाला सांगतो खंडाळ्याचा पाणी प्रश्न इतका गंभीर आहे की आज खंडाळ्यामध्ये तुम्ही आमच्या भूमिपुत्रांच्या जमिनी स्वस्त भावामध्ये घेतल्या, इथं पुनर्वसन लादलं, पुनर्वसनाला आम्ही जमिनी दिल्या, पण ते होत असताना तुम्ही आम्हाला पाण्याचं स्वप्न दाखवलं, हरितकरण होणार म्हणून आम्हाला आत्तापर्यंत सांगितलं, परंतु आमच्या वाट्याचं पाणी कोण पळवून नेतंय? आमच्या योजना फक्त कागदावरती आहेत, आरेखन रेखांकनमध्ये अडकलेल्या आहेत, त्याला निधी पडत नाहीये. 3 उपसा सिंचन योजना ज्या फक्त निधी अभावी रखडलेल्या आहेत. आमचा मांढरदेवीचा रस्ता आज मुख्यमंत्री साहेब दोन दोन मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं नायगावला येऊन, परंतु त्या रस्त्यासाठी 50 कोटी निधी हे टाकू शकलेले नाही आहेत.
हो, नाही हो,
खरं तर तुम्ही आमदार म्हणतात मी 450 कोटी आत्ता आणले, मागच्या 700 आणले, 800 आणले, अरे मग तुम्ही का देत नाही?
3 टर्म आमदार असून
म्हणजे जाणीवपूर्वक खंडाळ्याचा विकास होऊ द्यायचा नाही. जर विकास झाला तर ही सक्षम झाली तर ही मंडळी काहीतरी आपल्याबरोबर राहणार नाहीत आणि म्हणून इथल्या नेत्यांना दाबायचं. आज आमच्या नेते जे आहेत, दुसरे फळीचे नेते आमदारानंतर ते सर्व हँडल करतात, ते लोकांना यांच्याकडून मोठे मोठे पॅकेट येतात आणि मग त्याच्या माध्यमातून मतदारांना बिघडवायचं, तरुण पिढीला बिघडवायचं, त्यांना व्यसनाधीन करायचं, हे असले उद्योग करून आणि फक्त पक्षीय राजकारण करायचं. आज त्यांना स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार, 20 वर्ष मी काम करतोय, मला कोणी बोट दाखवू शकत नाही की पुरुषोत्तम जाधवांनी ही चूक केली, कुठं कॉन्ट्रॅक्ट स्वतःच्या ह्याच्यावर लावले, कुठं रुपया घेतला, कुठं गावागावामध्ये भांडणं लावली. आज आमच्या भावकी भावकीत पण भांडणं लावायचं हे काम करतात. एका गावात 3-3 गट निर्माण केलेत आणि आम्ही चुकीच्या पद्धतीने काम करत नाही. म्हणून मी खंडाळावासियांना पहिल्यांदा विनंती करेल, जरी तुम्हाला नेते मंडळी काहीही सांगत असली तरी तुमच्या भवितव्यासाठी तुम्ही एका सक्षम पर्याय मी दिलेला आहे. आणि तुम्ही जर आत्ता आज विभाजन मतांचं ह्या दोघांमध्ये होणार आहे, या विभाजनाचा फायदा मला होईल आणि मी अपक्ष उमेदवार म्हणून जरी लढत असलो तरी मला एक कळतं की पुढच्या दृष्टीने विकासासाठी मी योग्य ते निर्णय घेईल आणि फक्त विकास करण्यासाठी मी निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे. मला सर्वसामान्यांचा विकास करायचा आहे, मला इथल्या भूमिपुत्रांना रोजगार आणला पाहिजे. आज आम्ही MIDCला आम्ही जमिनी स्वस्त भावात दिल्या.
MIDC खरं जवळ आहे आणि
आज त्या ठिकाणी मोठ्या कंपन्या आल्या, पण ह्या कंपन्यांमध्ये ह्या नेत्यांची दादागिरी चालते, यांचे कॉन्ट्रॅक्ट ह्यांच्या बगलबच्चांना दिली जातात. आज ठेकेदारी यांच्याकडेच आहे आणि इथल्या तरुणांना मात्र उपेक्षित राहावं लागतं, इथल्या तरुणांना रोजंदारीवर काम करावं लागतंय आणि ही खंत आहे. आज कारखान्याचं जे काही साखर कारखान्याचे जे कामगार आहेत ते पण मनापासून काम करत नाहीत, त्यांना देखील पगार मिळत नाही आहे, बऱ्याच अडचणी आहेत, PFची अडचण आहे आणि यांनी निधी आणायचं परंतु कामगारांचं काही हित बघायचं नाही. आज तुम्हाला सांगतो, मला आवर्जून तुम्हाला उल्लेख करावा असं वाटतंय की आज वाई विधानसभा मतदारसंघामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
वाढत आहे.
अनेक मुलं मोका लागलेला आहे अनेक तरुणांना आणि ते जेलमध्ये आहेत. म्हणजे कुटुंबाच्या कुटुंब जर अशा पद्धतीने बर्बाद झाली तर मला वाटतं ह्या वाई विधानसभेचा नक्कीच वाई पॅटर्न, जो मुळशी पॅटर्न म्हणतो तसा वाई पॅटर्न व्हायला वेळ लागणार नाही.
हो, नाही, वाईट वाईट पॅटर्न होईल असं वाटतं.
वाईचा वाईट पॅटर्न म्हणजे आपण पिक्चर पाहिला होता मुळशी पॅटर्न, त्या पद्धतीने गुन्हेगारी जर बोकाळली तर ह्याला देखील गुन्हेगारीला प्राधान्य दिलं जातंय.
हो हो,
आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या सगळ्याचा जर विचार केला तर मी पोलीस खात्यात होतो, मी क्राईम ब्रँचला असताना गुंडांचा बंदोबस्त केला आहे, मी भ्रष्टाचार विरोधी काम करण्यासाठी मी अँटी करप्शन ब्युरोमध्ये काम केलं आहे, तिथे मी भ्रष्टाचार विरोधी काम करतो म्हणून मला त्रास झाला.
बरोबर केलं, त्रास झाला.
मी स्वतः फिर्यादी मिळून क्लास 1 अधिकारी मी जेलमध्ये टाकले. म्हणजे मला कामाचा अनुभव आहे आणि मला एक कळतं की जे मला मिळालं नाही, मी एका कष्टकऱ्याचा मुलगा आहे, वारकऱ्याचा मुलगा आहे, माझ्यावरती त्यांनी चांगले संस्कार केले माझ्या आईवडिलांनी. आणि मला एक कळतं की जे मला मिळालं नाही ते समाजाला मिळावं, समाजातील तरुणांना मिळावं. नोकऱ्या लागण्यासाठी मी मोफत भरतीपूर्व प्रशिक्षण शिबिरं घेतली. अनेक आज अधिकारी झालेत, ते मला भेटतात, साहेब आम्ही तुमच्यामुळं आज भरती झालो.
बरोबर, अधिकारी
कायमस्वरूपी नोकऱ्या लागण्यासाठी मी काम करतोय. मी व्यावसायिक पण आहे. मला एक कळतं की पुण्यानंतर विकास कोल्हापूरचा झाला, सांगलीचा झाला, पण आमचा साताऱ्याचा जो विकास हवा तो झालेला नाही आणि ह्याला हे लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत.
झाला,
आणि म्हणून एक IT sector या खंडाळा तालुक्यामध्ये सुरू करण्याची माझी भविष्यामध्ये कल्पना आहे.
सुरू करायचं.
आणि जर मतदारांनी मला, तरुणांनी आता माझा लढा ताब्यात घेतला आहे. मतदार
मला असं म्हणायचं की नायगाव जवळ आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महिलांसाठी काही विशेष काही करायचं डोक्यामध्ये आहे का? कारण अतिशय महत्त्वाचा मुद्दा हा राहतो की 50% महिला असतात आणि त्या मतदान नक्की करणार आहे, जर पटलं तर त्या तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात.
बघा आता काय झालं, मी वाई विधानसभेमधल्या महिलांना पण मी अपील करतोय की हे बघा, आज ज्या काही योजना आहेत या योजना काय कायमस्वरूपी नसणार आहेत, परंतु आपल्या पाल्यांचा विचार करा. आज तुमच्या मुलांचं भवितव्य धोक्यात आहे. आज त्यांना इथे जे आमदार निवडून दिलेले आहेत त्यांनी आतापर्यंत काम केलेलं नाही, कुठलाही नवीन उद्योगधंदा त्यांनी आणलेला नाही.
नाही,
उलट जे आहेत त्याच्यावरतीच दादागिरी करून त्यांच्याकडून पैसे उकळण्याचं काम ही मंडळी करतात. आणि व्हिजन असलेला नेता गरजेचा आहे, अन्यथा या वाई विधानसभा मतदारसंघामध्ये पुढच्या काळामध्ये जर पुन्हा कोणाला अशाच लोकांना संधी दिली तर फार चुकीचं राजकारण या जिल्ह्यामध्ये आणि या वाई विधानसभेमध्ये दिसणार आहे. आणि म्हणून माझी महिलांना देखील विनंती आहे की तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी तुम्ही माझं किटलीचं बटन दाबावं, 10 नंबरचं बटन त्यांनी दाबलं पाहिजे.
अगदी
आणि नक्की आज मी जेव्हा फिरतो, प्रचार करतो, तेव्हा माझ्या लक्षात आलं की सर्वसामान्य जनतेने हा माझा लढा ताब्यात घेतलेला आहे.
ताब्यात घेतले
नसेल माझ्याकडे नेटवर्क, पक्षीय मला पाठबळ नसेल, परंतु आज मला सर्वसामान्य जनतेमधून उठाव आहे, ते पाठबळ मला मिळतंय. त्यामुळं मला विजयश्री खेचून आणण्यामध्ये ही सर्वसामान्य जनताच मला मदत करेल असं मला वाटतंय.
सगळे मत. अगदी आपण त्याच्याकरता शुभेच्छा तुम्हाला खूप खूप देतो, कारण तुम्ही युवकांचा, महिलांचा आणि एकूणच सर्वसामान्य सगळे जे मतदार आहेत या सगळ्यांचा विचार करून एक अजेंडा घेऊन, अपक्ष आहे म्हणून मी आपलं फक्त लढणार आहे असं नाही, तुमच्याकडे एक थॉट प्रोसिजर आहे आणि एक चौकट तुम्ही त्याच्याकरता तयार केलेली आहे आणि ह्या चौकटीमध्ये पुरुषोत्तम जाधव हे स्वतःला काहीतरी एक चित्र निर्माण करू बघतायत. आपण जसं म्हटलं, अत्यंत सामान्य कुटुंबातून, म्हणजे त्यांची पूर्वपिढिका अगदी भेळ विकून आईवडिलांनी पालनपोषण यांचं केलं इथपर्यंत, हातगाडी लावून, तेव्हा अशा एक सामान्य ज्याला सुखदुःख सामान्यांची माहिती आहेत, काय कळ कुठे असते आणि त्याचा परिणाम कुठे होतो हे नक्की माहीत असणारा हा उमेदवार आहे.
हो, हातगाडी लावून.
तेव्हा आपल्याला हे लक्षात येईल की एकीकडे घराणेशाही आहे, पिढ्यानपिढ्या एकाच घराकडे, एकाच घराण्याकडे सत्ता आहे आणि ती सत्ता केवळ आपल्यापुरतीच वापरली जाते असं पुरुषोत्तम जाधव सरांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्या पलीकडे जाऊन किंवा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा जो की खंडाळ्याचं जे मतदान आहे ते गेम चेंजर ठरू शकतं आणि अशा पद्धतीमध्ये हा विचार करून ते स्वतः त्याच्यामध्ये उभे राहिलेले. पाण्याचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा, रोजगाराचा प्रश्न, या सगळ्या प्रश्नांकडे त्यांच्याकडे उत्तर आहेत. केवळ प्रश्न उपस्थित करायचा आणि नंतर निघून जायचा अशातला भाग त्यांनी घेतलेला नाही आहे. तेव्हा पुन्हा एकदा आपण नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये पुरुषोत्तम जाधव सर आपल्याकडे आले, आपण त्यांना भेटलो, अतिशय मोकळेपणाने त्यांनी त्यांची मतं मांडली आणि ती सर्व आपण सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणार, कारण माध्यम म्हणून आमचं हे काम आहे. चांगला उमेदवार आणि चांगला उमेदवार मतदान हे आपलं कर्तव्य, चांगल्या उमेदवारांना मतदान झालं पाहिजे, पारदर्शक आणि निर्भय वातावरणामध्ये व्हायला पाहिजे हे निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. त्यामुळे त्या सगळ्या अनुषंगाने विचार आपण करूया, त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊया आणि थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.